सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 8170.
महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, आपण या प्रश्नाकडे जर लक्ष टाकलं तर आपल्या लक्षात येईल की प्रश्नकर्ते सन्मान्य सदस्य सुनील प्रभू यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. पहिल्या प्रश्नाला, दुसऱ्या प्रश्नाला, तिसऱ्या प्रश्नाला कोणत्याही प्रकारचं उत्तर नाही. सरळ सरळ सगळी माहिती देऊन मोकळे झालेले आहेत. मला एक सांगा की या ठिकाणी कोणताही भ्रष्टाचार झाला नाही, मी म्हणतो कोणती अनियमितता झाली नाही, तर मग माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करून मी शिक्षा करतो, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो, याचं उत्तर का दिलं होतं? याचं उत्तर दिलं होतं याचा अर्थ कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी गडबड झालेली होती, कुठे ना कुठे कुठे काहीतरी गडबड घोटाळा झाला होता. आणि म्हणून माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तरासंदर्भामध्ये आपण आपल्या उत्तरामध्ये भाष्य केलं नाही, आपण फक्त त्या ठिकाणी कशी खरेदी झाली हे सांगितलं. प्रश्नकर्त्यांनी देखील तेच म्हटलंय, खरेदी झाली आहे पण त्या खरेदीमध्ये गडबड झाली म्हणून उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की याची चौकशी करून आणि त्यांनी त्या तारीख पण दिली आहे की 26 मार्च 2025 रोजी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मग जर त्यांनी चूक केली नव्हती तर उपमुख्यमंत्री का म्हणाले आम्ही त्यांच्यावर कारवाई करू म्हणून? आणि जर उपमुख्यमंत्री महोदय म्हणाले असतील तर आपण त्यांना पाठीशी का घालताय? आणि म्हणून आपण त्यांच्यावर कारवाई किती दिवसात करणार हे सभागृहाला सांगा.
बोला उईके साहेब.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधवनी अतिशय चांगला प्रश्न विचारला. शैक्षणिक सत्र 2024-25 या शैक्षणिक सत्र 2024-25 या वर्षामध्ये गणवेश खरेदीबाबत प्रश्न विचारलेला आहे आणि या विषयाच्या अनुषंगाने मागच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित झाला होता. परंतु निश्चितच या गणवेश खरेदीमध्ये आम्ही चौकशी केलेली आहे आणि या चौकशीच्या अंती आमच्या लक्षात आलं की कुठल्याही प्रकारची अनियमितता झालेली नाही. त्यामुळे मला सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित झाल्यामुळे उत्तर देणं अनिवार्य आहे. आपण प्रश्न असा विचारला असला तरी, कारण आम्ही ती चौकशी केलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी विधान परिषदेमध्ये जे सांगितलं होतं की हे जे खरेदी झालेली आहे, गणवेश खरेदी झालेली आहे, अनुषंगाने आम्ही चौकशी करणार. आम्ही चौकशी केलेली आहे. चौकशी अंती नेमकं काय आढळलं हे सभागृहाला सांगणं माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मला सांगावं असं वाटते. अध्यक्ष महोदय, उद्योग विभागाने खरेदी धोरण जाहीर केलं होतं आणि ते 1 डिसेंबर 2016ला. तर त्या उद्योग धोरणाच्या अधीन राहून, कारण उद्योग धोरणाचे उद्देश आणि उद्दिष्ट वेगळे होते. दिव्यांग मित्राच्या काही संस्था असेल, संघटना असेल तर त्यांना आपण काम दिलं पाहिजे. तर त्या धोरणाच्या अधीन राहून ही जी संस्था आहे, जगदंबा जी संस्था आहे, त्या संस्था त्या 20मध्ये येते, म्हणजे 20 मान्यता प्राप्त आहे. तर ती येत असल्यामुळे त्यांनी दर निश्चित करून अर्ज केला आणि दर निश्चित करून अर्ज केल्यानंतर, आयुक्त कार्यालयामध्ये अर्ज केल्यानंतर आम्ही ते वस्तू जी आहे, ते किमती आहे, त्याची वस्तुनिष्ठ तपासणी केली. त्याच्यानंतर परत तिथं थांबलो नाही आम्ही. परत आम्हाला आम्ही शहाणी आदिवासी विभागाने शहानिशा करावं म्हणून परत उद्योग विभागाला पाठवलं का हे जे निश्चित धोरण केलेलं आहे हे योग्य आहे का? त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं. त्याच्यानंतर यांना आम्ही ऑर्डर दिलेली आहे. त्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारची अनिश्चित झाली नाही, गैरव्यवहार झाला नाही. त्यामुळे अशा प्रकारचं आम्ही लिहिलं. त्यामुळे प्रश्न क्रमांक आपण विचारले इथे का होय नाही होय नाही, आम्ही उत्तर दिलेलं आहे याच्यामध्ये. कारण धोरण जे जाहीर केलं त्या धोरणाच्या अधीन आम्ही खरेदी केली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून सन 2024-25 या वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची अनियमितता झाली नाही. चौकशी अंत आम्हाला सकारात्मक विषय दिसला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगताना आता सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी वरच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं, आता मंत्री महोदय खालच्या सभागृहात उत्तर देत आहेत. मंत्री महोदय, सरकार एकच आहे, वरच्या सभागृहामध्ये उत्तर देणारे असू दे नाही तर खालच्या सभागृहामध्ये उत्तर देणारे असू दे, सभागृह बदललं म्हणजे सरकारची भूमिका बदलते का? सरकारची निर्णय प्रक्रिया बदलते का? भ्रष्टाचाराची व्याख्या बदलते का? आणि म्हणून जर वरच्या सभागृहामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी जर उत्तर दिलं असेल तर त्याला तुम्हाला स्टिकअप राहावं लागेल, बांधील राहावं लागेल. आणि म्हणून ही कारवाई आपण करणार का?
अध्यक्ष महोदय, कारवाई करण्याच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारच्या घोषणा झाल्या हा प्रश्न उपस्थित विधान परिषदेमध्ये झाला होता, वरच्या सभागृहामध्ये झाला होता आणि त्यामुळे ती चर्चा आली. चौकशी करा अशा सूचना दिल्या. चौकशी करण्याच्या अधीन राहून आदिवासी विभागाने चौकशी केली आणि आम्हाला सकारात्मक वाटले नाही, कुठल्या प्रकारची अनियमितता झाली नसल्यामुळे खरेदी केलेली आहे.
प्रश्न क्रमांक 7, सातव्यावर बोला.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7107.
झालं ना आता?